नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सातगाव डोंगरी येथे लाईनमन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. ऊर्जा क्षेत्रातील महत्त्वाचे किंबहुना ऊर्जा आणि समाज यांना जोडून ठेवणारा सेतू म्हणून लाईनमन वीज तंत्रज्ञ यांना संबोधले जाते. त्यांच्याप्रती कृतज्ञता आणि सन्मान म्हणून चार मार्चला राष्ट्रीय लाईनमन दिवस साजरा करण्यात येतो. तसेच सातगावातील गावकऱ्यांनी सातगाव येथे सेवा देणारे वायरमन यांचा श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. वायरमन म्हणून प्रदीप देवरे सर, प्रकाश गायकवाड सर, वाल्मिक पाटील, सुनील तडवी हे कार्यरत असून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच गावातील शंकरभाऊ पवार, देविदास वाघ सर, मधु बच्चे, गजानन लाधे, सागर गायकवाड, किशोर पवार, भालचंद्र राजपूत, अभिमान पवार इत्यादी उपस्थित होते.
शंकर काकाला एक बारीक कोपऱ्यात आहे.